सुटला 19 सुटला आणि 19 मध्ये दोघात लढत चालू आली. दोघच पळतायत, दोघात लढत चालू आहे. इकडे 3 नंबरवरती तळेगावकर आणि पड्याल तिकडे 4 नंबरवरती फडतरवाडीकरांची गाडी पळते. आड्याल तळेगाव आणि पड्याल फडतरवाडी. वळवा माग 20 वळवा. आताचा निकाल पेंडिंग आहे. कॅमेराचा आधार घेऊन 19चा निकाल दिला जाईल. वळवा 20 वळवा. 20 मध्ये 1ला त्रिशा चौ सोनाली बंडी चौगुले, 2ला फिल्टर प्रेमी उदवाडी, 3ला जया शिंद्रबाजे सोमनाथ शेठ पवार DSP group Ambernath, 4 होते संत बाळा प्रसन्न रॉकी फॅन्स क्लब मोगराळे, 5 होते कैलास वाईन शॉप उमराज, 5 वरती 6 वरती आसिम ट्रेडर्स मायणी आणि 7 वरती सायरा डॉक्टर मंदार माळी किकवी. हा या मैदानातला गाडी क्रमांक 20 सोडायचा आहे.
आता सुंदर अशी गाडी पाहिली श्रीकांत नारायण पाटील अकुर्ली पनवेल यांच्या या ठिकाणी रॅपिलची गाडी सुंदर अशी गाडी पळवली अमरता त्यांना, त्याबद्दल अमरतात्याला या ठिकाणी 300चं बक्षीस दिलंय आणि समालोचन करताना 200चं बक्षीस दिलं. आपलं मनपूर्वक धन्यवाद.
त्याचबरोबर मगाशी सुंदर गाडी पळाली पाखरे आणि तेजाच्या पाखऱ्या बैलाचे मालक अनुजा नितीन आबा सेवळ हडपसर, रिया प्रदीप गीते बदलापूर आणि दत्तासेठ पाटील जरे यांच्याकडून विठ्ठल नाना 500 रुपयेचं बक्षालं. शिवला ड्रायव्हर माळशिरसकरांना.